काही दिवसांनी मुंबईच्या लोकसंख्येचं काय होईल हे सांगता येत नाही. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की मुंबईच्या लोकलमधील महिलांचा हा डबा आहे. पुढे काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या महिलांच्या डब्यात खच्चून गर्दी आहे. इतकी गर्दी आहे की 5-6 महिला अक्षरशः लोकलच्या बाहेर लटकत आहेत. या महिला आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करत आहेत. यातील एका महिलेने थोडीशी जरा हालचाल केली तर सगळ्या लोकलमधून पडण्याची शक्यता आहे. एवढी रिस्क घेऊन या महिला प्रवास करत आहेत. मुंबईकर ही कसरत दररोज करतात आणि त्यांच्या या कसरतीचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. जीवापेक्षा मोठी कोणतीच नोकरी नाही किंवा काम नाही असं या व्हिडिओला कॅप्शन देण्यात आलेलं आहे. परंतु कामामुळे त्यांना हे करावं लागतं अशा सुद्धा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा.